हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना आम्ही चाललो आहेत गणपती बघायला. पूर्ण फॅमिली चाललो आहेत आम्ही, म्हणजे माझ्या दोन्ही जावा, दीर, मी, यांनी. फक्त आई येत नाही आहेत कारण पप्पा नको म्हणताय त्याच्यामुळे. तर ठीक आहे, आम्ही म्हणजे तीन जोडी चाललो आहे. तर आमचा गणपतीचा ब्लॉग कसा होतोय, आम्ही कोणते गणपती बघतो, किती खेळ खेळतो, कारण भरपूर पाळणे वगैरे असतात, मला खूप आवडतात ते पाळणे. त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा, कसा होतोय ब्लॉग गणपतीचा तेही नक्कीच बघा.
तर फायनली आम्ही निघालो होतो. मला खूप भीती वाटत होती की पाऊस येईल, कारण त्या दिवशी पण जायचं होतं, पाऊस आला होता, त्याच्यामुळे कॅन्सल झालं. म्हटलं आज पण कॅन्सल होतं का काय की. घरातून एकदा बाहेर निघलो ना की मनाला शांती वाटली की हा बाबा आता आपण चाललोय गणपती बघायला. घरातून बाहेर निघेपर्यंत भरोसा नव्हता की जातो का नाही, कारण पावसाची भीती. तर इथे ना केदारनाथ थीम केली होती. येता येताच रस्त्यात हा गणपती होता, म्हणजे केदारनाथची थीम केली होती, मस्त होते. जिथे बघेल तिथं डेकोरेशन खूप छान होते. तर आणि इथे ना गणपती बाप्पाच्या मागे ना स्क्रीन लावली होती, म्हणजे जसे गाणे वाजतील ना तशी ती स्क्रीन ना म्हणजे वाजत होती किंवा डान्स त्या स्क्रीनवरती, म्हणजे खूप बघण्यासारखं होतं. पण मी जास्त काय घेतलं नाही कारण ब्लॉग खूप मोठा होईल त्याच्यामुळे. आणि जाता जाताच आम्हाला ना गणपती विसर्जनाला चालले होते, म्हणजे ढोल ताशा वगैरे भरपूर असा, म्हणजे खूप भारी वाटत होतं बरं का. अद्विकने ना हे सगळं पहिल्यांदाच बघितलंय, कारण गेल्या वर्षी तो लहान होता, त्याला कळतही नव्हता आणि गणपती बघायला आम्ही गेलोही नव्हतो. मग यावर्षी गेलो होतो ना, खूप म्हणजे सगळं आवडीने एवढं बघत होतं ना की म्हणजे त्याला ना नवल वाटत होतं एवढं, म्हणजे खूप आवडीने बघत होतं. आणि खरंच देखावे एवढे भारी होते ना, म्हणजे सगळीकडेच इथल्यापेक्षा जास्त ना पुण्यात एवढं भारी असतं ना, पण पुण्यात जाणं खरंच शक्य नाही आहे, कारण अद्विक लहान आहे. इथल्या इथं कसं तरी माणूस मॅनेज करतं, म्हणजे गर्दीत वगैरे जास्त गर्दी नसती, पण पुण्यात ना पाय ठेवायला पण जागा नसते, एवढी डेंजर गर्दी असते. त्याच्यामुळे तो मोठा झाल्याशिवाय पुण्याचा विचार करायचा नाही, म्हणजे मोठा झाल्यानंतरच पुण्यात जायचं. आणि आमचं बाळ मस्त असं एन्जॉय करत होतं.
वा, हे फुलं का टाकलं तो? फुलं एवढे होय आपल्याला चालायला <laughs> जायचं का त्या फुलावरून? आपण येणार आहे म्हणून टाकले का? आणि आम्ही ना चिंचवडमध्ये आलो होतो. मोरया गोसावी असं गणपतीचं नाव आहे. म्हणजे खूप नवसाला पावणारा हा गणपती आहे बरं का. तर म्हटलं चला, आम्ही म्हणजे भरपूर वेळा आलो आहेत पण व्लॉग फर्स्ट टाईम काढणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. म्हणजे खूप असं डेकोरेशन वगैरे मस्त केलं होतं आणि मंदिरात ना देखावे वगैरे पण खूप म्हणजे खूप, म्हणजे हे मंदिर ना एक रहस्यमय मंदिर असं म्हणता येईल, कारण ना भरपूर गणपती बाप्पांची ना स्टोरी वगैरे तिथं लिहिलेली आहे बोर्डवरती. आणि आमचं बाळ ना नुसतं खेळण्यात बिझी होतं. तो ना म्हणजे त्याला ना पळायला एवढी जागा होती ना तिथे, नुसतं म्हणजे इकडून तिकडे पळत होता तो, एका जागेवरती थांबत नव्हता. आम्हाला ना साधं त्याने दर्शनही नीट घेऊ दिलं नाही. मंदिराच्या आतमध्ये आम्ही दर्शन घ्यायला गेलो ना तर एवढा मोठ्या मोठ्या त्या मंदिरात रडायला लागला ना, मला भीती वाटायला लागली की कोणीतरी ओरडेल म्हणून. इथे ना कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे छोटे छोटे अशा क्लिप घेत होते मी आणि जास्त तर माझ्या बाळाच्याच क्लिप घेतल्या.
कुठं चालला तिकडं? इकडे ये, इकडे Advik.
आणि जे इथे जे फोटो लावलेत किंवा चित्र दिसत आहेत ना, त्याची प्रत्येक गोष्टीची स्टोरी आहे बरं का, प्रत्येक गोष्टीची. म्हणजे या मंदिरात जर आलं ना तर प्रत्येकजण शॉक होईल की हा बाबा एवढं रहस्यमय मंदिर आहे का हे. आणि प्रत्येक गोष्टीला ना स्टोरी आहे, म्हणजे कुठलीही गोष्ट असू द्या. पुण्यातला दगडूशेठ गणपती पण आहे ना, त्याची पण ना एक रहस्यमय स्टोरी आहे, म्हणजे ती पण इथे लावलेली आहे. प्रत्येक गणपतीची, प्रत्येक ठिकाणाच्या गणपती बाप्पाची ना स्टोरी इथे लावलेली आहे. म्हणजे खूप असं छान मंदिर आहे हे, इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तिथं जर आपण वाचत थांबलो ना तर खरंच इंटरेस्टिंग आहे. आम्ही काय तिथलं काय म्हणजे वाचलं वगैरे नाही, पण मी प्रेग्नेंट होते तेव्हा पण आली होती, मग तेव्हा आम्ही सगळं वाचून वगैरे आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे. आणि खरंच खूप मंदिर पण छान आहे. आणि यावेळेस ना अद्विकने आम्हाला ना कुठे सुखाने शांत थांबू दिलं किंवा कुठे काय करू दिलं, त्याच्यामुळे ना आम्ही काहीच नाही, थोडंसं दर्शन वगैरे घेतलं, एक दोन राऊंड मारले आणि पळून आलो.
गाड्या बघा, गाड्या बघा,
गाडी घेऊन ये, चल.
त्याला घेऊन जा गाडी घ्यायला, ते नाहीतर शांत बसणार नाही.
Advik, अरे दादू, अरे ह्याला दम पण कसं येत नाही हो, पाय दुखत नाही.
आम्ही ना फॅमिली गेलो होतो, म्हणजे माझ्या दोन जावा, माझे दीर, मी, आम्ही सगळे गेलो होतो. पण कोणीच आम्ही सोबत नव्हतं, कारण आधीमध्ये ना भुरभुर पाऊस येत होता. मग ताई तिथे थांबणार, मग मोठ्या ताई तिकडे थांबणार, असं चाललं होतं. त्याच्यामुळे ना मंदिरातच आम्ही एकत्र भेटलो आणि त्याच्यानंतर निघाल्यानंतर सोबत होतो आणि त्याच्यानंतर परत आम्ही गायब. आणि हे ना बालाजी मंदिराचा देखावा आहे ना तो इथे केला होता आकुर्डीमध्ये. तर एवढा छान जर देखावा आहे ना की काय सांगायचं, म्हणजे खूप खूप म्हणजे असं रिअल वाटत होतं माहिती आहे का सगळं बघून. मी कधीच म्हणजे कधीच बालाजी मंदिरात गेले नाही किंवा ते कुठे आहे तेही माहिती नाही, पण एवढं म्हणजे छान होतं ना. मग म्हटलं चला बाबा तिकडे जाणं होतं नाही होत काय माहीत नाही आयुष्यात पण पुढे, पण इथे आपल्याला ना म्हणजे देखावा बघायला मिळतो. आणि मी खरंच एवढी शॉक झाले होते ना, रिअल एवढं सगळं रिअल वाटत होतं ना. फक्त आत्तापर्यंत फोटोत बघत होते मी, तेच ना समोर असं दिसत होतं, त्याच्यामुळे खरंच खूप रिअल वाटत होतं. आणि इथला देखावा वगैरे डेकोरेशन खरंच खूप छान होतं बरं का. बनवणारे पण कसे बनवत असतील एकदम रिअल काय माहिती नाही.
ताई चला. देवांशी. अयो अयो अयो.
आणि मंदिरात ना मी एकटीच आले होते, अद्विक आणि त्याचे पप्पा तर बाहेरच होते. म्हणजे ताई, मी, दादा आणि देवांशी आम्ही मध्ये गेलो होतो. आणि अद्विक ना बाहेर त्याच्या पप्पाला नुसतं इकडून तिकडे पळवत होता बघा. तो ना त्याच्या पप्पाला नुसतं दमवायचं काम करतो. मी पण त्याच्या मागे असते, पण मी कसं असतं माहिती आहे का माझं, बाहेर गेलं की काय ना काय खरेदी करायचं वगैरे, मग त्यांनी ना अद्विकला सांभाळतात, म्हणजे मी काही घेत बसते. आणि त्यांचं कसं असतं माहिती आहे का, बाहेर गेलं ना त्यांनी काय घेत नाही, त्यांना काही इंटरेस्ट नसतो, कारण मुलांना घेण्यासारखं असतंच काय. मग त्यांनी अद्विकच्या मागे असतात आणि मी ना काय ना काय घ्यायला बिझी असते. मला ना फक्त म्हणजे असं फिरायला खूप आवडतं. आणि इथे सँडल, चप्पल, शूज एवढे भारी होते ना, पण म्हटलं आता एक जरी सँडल किंवा चप्पल घेतला तर घरी गेल्यानंतर ओरडा बसणार.
घेतली का?
काय कर?
रडत होता? किती गाड्या घेतय, काय येडं पोरग हाय.
आणि आमचं बाळ बघितलं का, गाडी घेऊन आलं होतं, म्हणजे जिथे जाईल तिथे हा तर गाडी घेतो, काय करायचं याचं काय माहिती. आणि एकच दिवस खेळणार, दुसऱ्या दिवशी त्या गाडीला हात पण नाही लावणार, असं त्याचं काम आहे. पण फक्त घ्यायचा नाद आहे. आणि मग काय ते मेकअप प्रोडक्ट वगैरे भरपूर होते. लिपस्टिक तर बापरे, जी शेड पाहिजे ती शेड होती. आणि ताई घेत होत्या लिपस्टिक, मग ताईने घेतली त्यांना जी शेड आवडली ती.
फिरायला गेलो होतो म्हणा. फिरायला गेलो होते फिराय. अयो, काय हात तर गार पडले ग बया.
तोंड बी गार आहे.
अयो, काय गार पडले गे हात.
हात किती गार पडले.
गणपती बघणं ना एक निमित्त असतं दरवर्षी. मला जायचं होतं पाळणे वगैरे खेळायला, पण एवढा तिथे जाऊन मूड ऑफ झाला ना, तिथे एकही पाळणा नव्हता किंवा काय नव्हता. गेलो तसं रिटर्न आलो थोडीफार काय शॉपिंग करून. अद्विक ना आल्या आल्या त्याच्या बाबाच्या गळ्यात पडला होता, जसं काय त्याला किती दिवसांनी भेटलेत काय माहिती. आणि आई पप्पा काय आले नव्हते ना, आम्हाला घरी यायला पार 10 वाजले होते. 10 नाही, 10:30 10:45 वाजले होते, कारण आम्ही जातानाच खूप उशीर आम्हाला झाला होता. घरासमोर एक टेम्पो अडकला होता त्याच्यामुळे. तर असा होता माझा आजचा दिवस. तर फायनली आम्ही घरी आलो होतो आणि मला ना खूप कंटाळा आला होता, कारण घरी आल्यानंतर माझ्या अंगातली सगळी शक्ती संपते आणि खूप म्हणजे खूप कंटाळा येतो, म्हणजे एनर्जी सगळी निघून जाते. तर कसा वाटला ब्लॉग? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आमचं बाळ आल्या आल्या ना नवीन गाडी खेळत बसलं होतं. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.